माझ्या बालमित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्व? छान ना? खूप छान. बघा, बाहेर पाऊस पडतोय खूप. पाऊस ऋतू हा मला खूप आवडतो. आपल्याकडे मुख्यतः तीन ऋतू असतात, बरोबर की नाही? उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा, बरोबर? त्यामध्ये पावसाळा ऋतू हा माझा खूप फेवरेट. तुमचा? तुम्हाला आवडतो की नाही पावसाळा ऋतू? छान, मस्त. का आवडतो? तर पावसामध्ये खूप मजा करायला मिळते, पावसात भिजायला मिळतं, बरोबर की नाही? खूप छान. तर मित्रांनो, आज आपण ह्याच पावसाळा ऋतूबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर आज आपण शिकणार आहोत पावसाळा ऋतू. तत्पूर्वी मला सांगा, तुम्हाला फळ्यावर काय दिसतंय बघू? हा, बरोबर, ढग दिसतंय ना? छान. बघा, ढग हसतायत देखील. का हसतायत? कारण की ते पावसाचे ढग आहेत. त्या पा ढगांमधून काय पडतंय? पाणी पडतं की नाही? पाऊस पडतो की नाही? तुम्हाला पावसाला भिजायला, पावसात भिजायला आवडतं ना? तर छान बसतो. तर तत्पूर्वी आपण एक कविता म्हणूया. आवडेल तुम्हाला कविता म्हणायला माझ्यासोबत? तर चला मग म्हणूया आपण. पावसात भिजायला मजा वाटते, थोडं भिजायला आई रागावते, तरीही मन आनंदी होते, पावसाचं गाणं सर्वांना आवडते. काय मित्रांनो, आवडलं की नाही? छान. तर आता मला मला सांगा, तुम्हाला माहिती आहे की ढगातून पावसाचं पाणी कसं काय पडतं? म्हणजे एकंदरीत पाऊस कसा पडतो? ठीक आहे, तर मी तुम्हाला सांगते. पाऊस ढगातून खाली पडण्यासाठी, म्हणजे पाऊस पडतो कसा, तर याच्या चार पायऱ्या आहेत. तर आपण त्या पायऱ्यांचा आपण आज अभ्यास करणार आहोत. तर पहिली पायरी आहे बाष्पीभवन. कोणती पहिली पायरी आहे? बाष्पीभवन. मी सांगितल्या कोणत्या पायऱ्या? चार पायऱ्या. त्याच्यापैकी पहिली जी पायरी आहे ती आहे बाष्पीभवन. आता ढगांमधून पाऊस खाली पडताना कसा पडतो, तर त्याची पहिली पायरी बाष्पीभवन आपण बघतो. तर बाष्पीभवन म्हणजेच काय? तर समुद्र, तळ, झरे, नदी यामधील जे पाणी असतं ना, ते उन्हामुळे म्हणजेच सूर्यकिरणांच्या प्रकाशामुळे ते पाणी वाफ बनतं आणि ते वाफ काय होते, ती हळूहळू हळूहळू वरील हवामानात ती एकत्र होऊन जाते. म्हणजे त्याची पाण्याची काय होते, वाफ बनते. त्या वाफेला आपण काय म्हणतो, म्हणजे ही जी प्रोसेस आहे तिला आपण काय म्हणतो, बाष्पीभवन म्हणतो. ही झाली पहिली पायरी. आता दुसरी जी आहे ती आहे संघटन.
आता संघटन म्हणजे काय, तर जे बाष्पीभवन झालेलं पाणी असतं ते हवामानात म्हणजे थंड हवामानात ते काय होतं, एकत्र येतं आणि ते जे थेंब असतात म्हणजे ती हवा असते, जी वाफ असते, ते हळूहळू काय होतं, त्यांचं रूपांतर थेंबात होतं आणि ते थेंब काय करतात, एकत्र येऊन त्यांचं काय होतं, संघटन होतं. नंतर तिसरी पायरी आहे की थेंब जड होणे. थेंब जड होणे. आता संघटन म्हणजे ते थेंब एकत्र आले तर त्याच्यानंतर काय तिसरी पायरी मी सांगितली, थेंब जड होणे. म्हणजेच काय, ते थेंब अधिकाधिक पद्धतीने अधिकाधिक जास्तीत जास्त प्रमाणात एकत्र येतात आणि ते मोठे होतात आणि जड होतात. म्हणजेच ही तिसरी पायरी म्हणजे ते थेंब जड होऊन त्यांचं एक मोठंसं ढग तयार होतं, बरोबर. आणि जी चौथी पायरी आहे, पावसाच्या रूपात खाली पडणे. पावसाच्या रूपात खाली पडणे. ते जे पाणी आहे, जे थेंब तळा म्हणजे थेंब साचलेले असतात ढगांमध्ये, ते काय होतं, खूप जड होतात आणि ते मोठे होतात. त्याच्यामुळे काय होतं, तो पा जे पाणी असतं ते खाली पडायला लागतं आणि आपण त्यालाच काय म्हणतो की पाऊस पडला म्हणून, बरोबर की नाही? तुम्हाला समजलं का की बाष्पीभवन, संघटन, थेंब जड होणे आणि पावसाच्या रूपात खाली पडणे म्हणजेच काय, की समुद्र, तळे, नदी, झरे यांचं काय होतं, बाष्पीभवन होतं स सूर्यप्रकाशामुळे आणि त्यांचं बाष्पीभवन होऊन ती वाफ जी असते ती वर जाते, म्हणजे हवामानात एकत्र होते आणि त्याच्यानंतर काय होतं, त्यांचं संघटन होतं, त्या वाफेचं थेंबांमध्ये रूपांतर होतं आणि थेंब काय होतात ते नंतर ना अधिकाधिक थेंब हे जे आहेत ते एकत्र येतात आणि ते मोठे होतात आणि जड होतात आणि त्याच्यामुळे काय होतं, ते जे थेंब जे आहेत ते पाणी जे आहे ते काय होतं, पावसाच्या रूपात खाली पडतं. समजलं की नाही? मग आता तुम्हाला कळलं असेल की पाऊस ढगांमधून कसा पडतो ते. छान, व्हेरी गुड. तर आता मी तुम्हाला काही चित्र दाखवते, तुम्हाला आवडेल ना बघायला चित्र? चला ठीक आहे. तर मला सांगा हे कसलं चित्र आहे? हा, बेडूक, बरोबर की नाही? तर हा आहे बेडूक, बरोबर. कसा हसतो बघा. तर हा जो बेडूक आहे तो पावसामध्ये आपल्याला सर्वात जास्त बघायला मिळतो, बरोबर की नाही? त्याचा डराव डराव आवाज जो असतो तो आपण पावसामध्ये खूप ऐकतो. तर हा जो बेडूक आहे तो उन्हाळ्यामध्ये विश्रांती घेत असतो, कारण की त्याला जे हवामान असतं ते त्याला ओलसर आणि त्याला थंडावा हवा असतो. आणि ज्यावेळी पावसाळा सुरू होतो त्यावेळी हे बेडूक जे असतात ते बाहेर पडतात आणि पावसाळ्यामध्ये हे पावसाच्या पाण्यामध्ये अंडी घालतात. पावसाळा म्हणजेच हा त्यांच्या प्रजननाचा काळ असतो.
बरोबर की नाही? चला पुढचं चित्र बघूया. हा दुसरा प्राणी आहे, कोणता आहे हा? गोगलगाय, बरोबर की नाही? तर गोगलगाय हा सुद्धा आपल्याला पावसामध्ये खूप बघायला मिळतो, बरोबर. ही जी गोगलगाय आहे ती आपल्याला असं कधी भिंतीवर, कधी असं एका भिंतीच्या कडेने चालताना आपल्याला नेहमीच बघायला मिळते. गोगलगायला ओलसर आणि दमट हवामान लागतं. उन्हाळ्यामध्ये हे शिंपल्यांमध्येच आतमध्ये राहिलेले असतात आणि हा शिंपल्यामध्ये राहणारा प्राणी आहे, बरोबर की नाही? आणि अगदी सावकाश गतीने चालणारा प्राणी. पावसाळा हा देखील गोगलगायसाठी प्रजननाचा काळ असतो. हे देखील पावसाळ्यामध्ये अंडी घालतात आणि इतर गोगलगायींना काय करतात, जन्म देतात. पुढचा प्राणी, पुढचा पक्षी आहे मोर, आहे ना? किती छान दिसतो ना? हा आहे आपला राष्ट्रीय पक्षी मोर. आता मोर आणि पाऊस यांचा खूप जवळचा संबंध आहे. बघा, पाऊस, पाऊस येणं म्हणजेच हे कोण सांगतं आपल्याला? खूप छान संकेत हा आपल्याला असा काय करत असतो, मोर देत असतो की पावसाच्या आगमनाच्या पूर्वीच मोर काय करतो, नाचून आपल्याला सांगतो की पाऊस हा काय येणार येणार आहे, बरोबर की नाही? तर मोर जे असतात ना की त्यांचा रंगबिरंगी पिसारा फुलून नाचत असतात. जो नर मोर असतो तो काय करतो की आपला रंगबिरंगी पिसारा फुलून पाऊस जेव्हा येतो तेव्हा खूप नाचतो. तर त्यावेळी जी मादी मोर असते, म्हणजे मादी लांडोर जी असते ती तिला आकर्षित करण्यासाठी ते असतं. आणि हा देखील त्यांचा पावसाळा जो आहे तो प्रजननाचा काळ मानला जातो. आणि समजा आपण गावाकडची लोकं जे असतात ती गावाकडची लोकं जेव्हा मोर हा पिसारा फुलून नाचू लागतो त्यावेळी बघतात की हा नक्कीच काय होणार आहे, आज पाऊस पडणार आहे. तो आहे हा तो निसर्गाचा जो देखावा आहे तो अजूनही खूप छान आणि खूप सुंदर असा करण्यासाठी मदत करत असतो. तर तुम्हाला आता कळालंच असेल की पावसाळा म्हणजे काय. आता पावसाळ्यामध्ये भरपूर अजून काही गोष्टी येतात, म्हणजे इंद्रधनुष्य येत असतं, पावसामध्ये आपण छत्री घेऊन बाहेर पडतो, बरोबर, भिज भिजायला जातो आपण बाहेर. तर असा हा पावसाळा ऋतू आहे जो तुम्हाला समजला असेल. तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कळाल्या असतील की पाऊस कसा पडतो, पावसामध्ये कोणते प्राणी कोणते पक्षी आपण जास्तीत जास्त बघतो, बरोबर की नाही? तर मित्रांनो, हे तुम्हाला आज जे पण काही मी तुम्हाला सांगितलं हे तुम्हाला चांगल्या प्रकारे समजलं असेल अशी मी आशा धरते. तर आपण मिळूया पुढच्या लेक्चरमध्ये. नमस्कार.